नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज आहे शनिवार आणि रविवार, 2 दिवस गेले की सोमवारपासून आपले लाईव्ह चालू होत आहे. ज्यांना लाईव्हमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी 1000 रुपये ॲडव्हान्स पेमेंट करून ठेवायला काहीच हरकत नाही. लाईव्हचे 99चे 2-3 भाग होतील. त्याच्यानंतर प्रत्येक 99मध्ये 12 वस्तू ठेवल्या जातील, त्यातल्या 10 तुम्हाला घ्यायच्या आहेत. हजारचा तुम्हाला 1000 रुपयाचं हे करायचं आहे, कमीत कमी 500 रुपयाची तरी खरेदी करायची आहे. आणि प्रत्येक कुरिअर चार्ज हा 100 रुपयेच राहणार आहे. जोवर सगळे लाईव्ह हा पूर्ण वर्षभर कुरिअर चार्ज किती देऊ हा प्रश्नच नाही करायचा. 100 रुपये कुरिअर चार्ज आता द्यायला सुरुवात करायची आहे. राशी ब्रेसलेटला जो भन्नाट रिस्पॉन्स तुम्ही देत आहात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि मी त्यामुळे आणखीन तुमच्यासाठी काहीतरी बनवायला तयार होत आहे. तर चला, नवीन पोर्टल येत आहे, ते म्हणजे सगळ्यांचं लाडकं आणि सगळ्यांचं आवडतं, ते म्हणजे 11/11. तर 11 तारखेला 11 नोव्हेंबर आणि 11 तारीख आणि 11 नोव्हेंबर येत आहे. 11-11 हा युनिव्हर्समधला नवीन दरवाजा उघडण्याची तारीख असते. 11-11 नंबर हा डिव्हाइन नंबर नवीन काहीतरी तुमच्या आयुष्यामध्ये सुरुवात करण्यासाठी आलेला असतो. काय करायचं आहे आपण 11-11ला? तर 11-11ला आपण सकाळच्या 11ला तुम्हाला जमू दे, नाही तर संध्याकाळच्या 11ला तुम्हाला जमू दे, जिथं असाल तिथं एकच विश घ्या. दरवाजा उघडतोय. काय महत्वाचं आहे तुमच्यासाठी? मुलाचा जॉब महत्वाचा आहे, मुलाचं शिक्षण महत्वाचं आहे, तुमची तब्येत महत्वाची आहे, तुमचा जॉब महत्वाचा आहे, बिझनेस महत्वाचा आहे. जे काही तुमच्यासाठी आयुष्यात सगळ्यात जास्त महत्वाचं आहे ती एकच विश आपल्याला घ्यायची आहे. अजिबात 2-3 विशवर या बाबतीत काम करायचं नाही. तर या डिव्हाइन पॉवरचा मस्तपैकी वापर करून घ्यायचा. काय काय करू शकता ते ऐका आता. 11 वाजता बरोबर एका पांढऱ्या पेपरवर हिरव्या पेननं आपली इच्छा लिहायची. 11 वेळा तीच इच्छा लिहून झाली की छातीशी धरून व्हिज्युअलाइज करायचं की हे सगळं ब्रह्मांडानं आपल्याला दिलेलं आहे आणि आपण आता त्यासाठी किती खुश आहोत आणि किती धन्यवाद करत आहोत युनिव्हर्सचे. हे व्हिज्युअलाइज आपलं करून झालं. व्हिज्युअलाइज म्हणजे काय, तर एक चित्रपट डोळ्यासमोर आणायचा की तुम्हाला या कंपनीमध्ये नोकरी हवी आहे, तिथं तुम्हाला नोकरी लागली आहे, तुमच्या जॉबचा पहिला दिवस आहे, तुम्ही त्या कंपनीच्या लिफ्टमधनं वरती चालला आहात, तुमच्या डेस्कवर तुम्ही बसला आहात, बॉसनं हे काम तुम्हाला दिलं आहे. या प्रकारच्या शिक्षण असेल तर तुम्हाला किती पर्सेंटेज हवे आहेत, ते तुम्हाला पडले आहेत, ते तुमचं मार्कलिस्ट तुमच्या डोळ्यासमोर दिसलं पाहिजे. या प्रकारचं व्हिज्युअलाइज करायचं आहे. 1-2 मिनटं, 3 मिनटं तुम्हाला वाटेल तेवढ्या वेळ तुम्हाला चित्र रंगवता येईल तेवढं चांगलं चित्र मस्तपैकी डोळ्यासमोर 11 वाजता त्याच्या पुढं रंगवा. ते करून झाल्यावर त्या पेपरची घडी घालायची, चौकोनी आपली घडी घालायची आणि उशापाशी ठेवायचा आणि त्याच्यावर एक ग्लास काचेचा पाणी भरून ठेवायचा. काचेचाच ठेवायचा आहे, दुसरा कोणताही ठेवायचा नाही. झाकून ठेवा आणि सकाळी उठल्यावर ते पाणी पिऊन टाका. आता ज्याची इच्छा ज्यानं लिहिलं आहे त्यानंच पाणी प्या, घरातल्या सगळ्यांनी ते पाणी प्यायची काही एक गरज नाही. दुसरी गोष्ट, पाणी ठेवू शकत नाहीये, हॉस्टेलमध्ये मुली आहेत बऱ्याच, त्यांच्या तक्रारी असतात की ताई ही कशी करू, मावशी आम्ही ही रेमेडी कशी करू. तर तुम्ही ते उशाखाली ठेवू शकता. जोवर तुमची विश पूर्ण होत नाही तोवर ती उशाखाली ठेवा. तिथून पुढं रोज संध्याकाळचे 11 वाजून 11 मिनिटानं तीच इच्छा आठवायची, तीच व्हिज्युअलाइज करायची. 21 दिवसामध्ये ती इच्छा तुमची, युनिव्हर्स तर सांगता 11 दिवसामध्ये, पण मी सांगते 21 दिवसामध्ये तरी ती तुमची इच्छा पूर्ण होणारच. हा कागद आपल्याला जाळायचा नाहीये, तर हा कागद आपल्याला जपून ठेवायचा आहे, का तर ती नवीन दरवाजे आपल्या पुढे उघडत आहेत युनिव्हर्स. त्यामुळं ज्यावेळी तुमचं काम होईल, तुमच्या विशशीट बॉक्समध्ये तुम्ही चिठ्ठी ती टाकून ठेवू शकता, उशामध्ये ठेवू शकता किंवा कुठेही कपाटात वगैरे पुस्तकात लपवून ठेवू शकता, की त्याचं परत परत आपल्याला बघायचं नाहीये. पण फक्त 11 वाजले रोज, सकाळचे 11-11 असू देत, रात्रीचे 11-11 असू देत, ते वाजले की जेव्हा जेव्हा तुम्हाला कळेल त्या त्यावेळी, कधीतरी समोर डायरेक्ट 11-11 नंबर दिसेल त्यावेळी तीच इच्छा बोलायची आहे की हे संपूर्ण झालं आहे म्हणून. तर या 11-11च्या विशमुळं होणारच होणार, पूर्ण होणारच होणार, कारण डिव्हाइन पॉवर, डिव्हाइन नंबरच तसा आहे हा आपला. त्याचबरोबर या दिवसापासून तुम्ही 11-11ला फोनमध्ये बघून विश मागू शकता. म्हणजे 11-12 होईपर्यंत जो 1 मिनिट असतो त्यावेळी 1 मिनिटात तुम्हाला जेवढ्या वेळा होईल त्यावेळी धन्यवाद, ही इच्छा पूर्ण झाली, मला जॉब लागला आहे, thank you universe, मला जॉब लागला आहे, thank you universe, मला जॉब लागला आहे, thank you universe, असं 1 मिनिटं तुम्ही म्हणू शकता. 12 त्याच्यावर पडले की त्याच्या पुढे व्हिज्युअलाइज करू शकता की कसा आपल्याला जॉब लागला आहे ते. तर ही रेमेडीची सुरुवात तुम्ही 11-11पासनं करू शकता. दुसरी 11-11ची रेमेडी तुम्ही करू शकता, ती म्हणजे रोज एक इच्छा 11 वाजता लिहायला सुरुवात करायची. 11-11पर्यंत ती एक इच्छा 11 वेळा लिहायची आणि ठेवून टाकायची, वही घाला आणि 11 दिवस ओळीनं तुम्ही ही रेमेडी करा. तुमच्या आयुष्यामध्ये इतके सारे बदल होतील 11-11ला की तुम्ही विचार पण करू शकत नाही की हे घडलं कसं. एवढं युनिव्हर्समध्ये पॉवर आहे की हे घडलं कसं हेही तुम्हाला लक्षात येणार नाही. तर एवढ्या चांगल्या रीतीनं हा आपल्याला 11-11चा पोर्टल करायचा आहे. तर अजून एक सांगते तुम्हाला 11-11चा.
11-11 नंतर डिव्हाइन नंबर कुठला जास्त काम करतो तर 1176. 1176 हा नंबर खूप जास्त प्रमाणात काम करतो. सिट्रीन आहे पुढच्या 26 साली 1176 नंबर आणि सिट्रीन हा खूप जबरदस्त काम करणार आहे. आणि वरती आहे गणपती बाप्पा, तर हा सुद्धा तुम्ही त्या दिवशी रेकी करून घेऊ शकता. याची किंमत काय आहे सगळ्या वरती दिलेल्या नंबरच्या स्टेटसला किमती वगैरे टाकलेल्या आहेत, तिथं येऊन माझ्याशी चर्चा करू शकता. 1176 हा याचा नंबर आहे आणि 11-11च्या पोर्टलला जर हा तुम्हाला रेकी केली याच्यावर तर तुमची इच्छा तुम्ही मला सांगून जर हा तुम्ही बुक केला तर तुम्हाला 11-11ला रेकी मिळेल आणि तुमची इच्छा पूर्ण व्हायला त्याला रेकीची पण पावर भरपूर सारी लागेल. त्याचप्रमाणे नितिका सुद्धा डिव्हाइन पॉवर मधली आहे, त्यामुळं 11-11 दिवशी तुम्हाला जर नितिकाला रेकी मिळाली तर यासारखं दुसरं काहीच नाहीये. त्यामुळे ज्यांना खरेदी करायचे त्यांनी नितिका क्रिस्टल सुद्धा खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे डिव्हाइन नंबर वेगळे तीन ह्याच्यावर आहेत की जे आपल्याला पैसा, आरोग्य आणि ऐश्वर हे सगळं देतात. हे तीन डिव्हाइन नंबर ह्याच्यावर आहेत आणि पुढं आहे लक्ष्मीचं चित्र. तर हे तिन्ही कॉईन तुम्हाला वेगळ्या वेगळ्या रेटमध्ये मिळतील, जे हवे असेल ते तुम्ही घेऊ शकता. आणि अजून एक येतो लक्ष्मी कॉईन, तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. मी सगळे तुम्हाला स्टेटसला वरती अजून एक कॉईन आहे तो दाखवते. तर 11-11ला ज्याच्यावर माझे नंबर आहेत, म्हणजे मग ती बॉटल असू दे, एखादा पिरॅमिड असू दे, काही असू दे, किंवा हा 2026चा जे काही तुम्हाला हवं आहे आणि त्याची पॉवर तुम्हाला नवीन प्रमाणात हवी आहे तर 11-11ची रेकी म्हणजे उद्याची रेकी, परवाची रेकी, किती तारीख आहे आज? आज 8च तारीख आहे, 2-3 दिवस अवकाश आहे, बुकिंग फास्ट करू शकता. तर ती रेकी जर तुम्हाला या वस्तूंवर मिळाली किंवा काहीही असो तुमचं, त्या दिवशी 11-11ची रेकी तुम्हाला मिळाली तर तुमची इच्छा पूर्ण व्हायला डिव्हाइन जास्तीत जास्त तुम्हाला मदत करेल. तर असा 11-11चा चान्स जाऊ देऊ नका. 11-11ला रेमेडी केली की त्याच्या पुढं वर्षभर 11-11ला जेव्हा डोळ्यासमोर 11-11 येतील त्यावेळी आपली विश मागायला विसरत जाऊ नका. एक पूर्ण झाल्यावर दुसरी घेत जा, ढीगभर पसारा इच्छांचा घालू नका. युनिव्हर्सचा सुद्धा गोंधळ होतो, जसा माझा होतो तसा युनिव्हर्सचा पण होतो. त्यामुळं ज्याची गरज आहे तो एकच घ्यायची आपल्याला विश आणि तीच आपल्याला कुणी कुणासाठी पण करू शकतं की मुलानंच केलं पाहिजे आपल्याला जॉब लागण्यासाठी असं नाही. आई, बहीण, बायको कुणीही कुणासाठीही रेमेडी करू शकतं. चांगल्या हेतून करा, कुणाचं तरी वाईट व्हावं, कुणाचं तरी काय व्हावं या हेतून करू नका. तर चांगल्या हेतून रेमेडी करा म्हणजे मस्त वर त्यात तुम्हाला जर क्रिस्टलची पॉवर त्याबरोबर मिळाली आणि माझी रेकी तुम्हाला मिळाली तर तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला अजून अजून मदत होईल. त्याचप्रमाणे नवीन शनी ब्रेसलेट आपलं धमाकेदार चालवलं, तुम्हाला आवडलं त्यासाठी खूप खूप धन्यवाद. जुनी शनी ब्रेसलेटपेक्षा जी आत्ता गरज आहे म्हणजे मकर, कुंभ, मीन आणि मेष रास, धनु आणि सिंह रास या राशींना गरज आहे, त्या राशींसाठी हे अफलातून बनलेलं आहे. त्याच्यामुळं शनी ब्रेसलेट सुद्धा तुम्ही 11-11ला घेऊ शकता. किमती वगैरे सगळ्यावरती दिलेल्या नंबरवरती सांगितल्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला कंपनीनं ऑफर दिलेली आहे की किमतीनंतर तुम्हाला त्याच्यात सांगितल्या जातील की या मोराच्या फ्रेम बरोबर ही 7 घोड्याची फ्रेम ही बिलकुल फ्री राहणार आहे आजपासून 11 तारखेच्या रात्री 11पर्यंत. त्यामुळे हवं त्यांना बुकिंग करू शकता. किमती टेटसला सांगत आहे मी, तर टेटस जरूर चेक करा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर आणि नवीन नवीन लाईव्ह बरोबर. लाईव्ह बघून तुम्हाला मजा वाटेल. घ्यायचंय नाही घ्यायचंय तुमचा प्रश्न आहे, पण लाईव्हला दणकून हजेरी लावायची आणि कमेंट छान छान करायच्या ही मात्र जबाबदारी तुमची आहे. त्यावेळी आपले लाईव्ह पण मस्त मस्त होतील आणि छान छान वस्तू कमी दरामध्ये तुम्हाला द्यायला मला पण मजा येईल. बघणाऱ्यांची संख्या जास्त असली की अजून आनंद होतो आणि आणखीन ऑफर द्यायला आपल्याला मजा वाटते. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.